आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असं मेथीचं पिठलं बघणार आहोत. गरम गरम भाकरीबरोबर हे खायला खूप छान लागतं. त्यासाठी काय करायचं, मेथीची पाने इथं स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली आहेत. त्याचबरोबर आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, त्याचबरोबर बारीक चिरलेला एक मोठा कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता काय करायचं, जे आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी घालून याची पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची. हे कशासाठी करायचं, तर जेव्हा आपण बेसन करतो तेव्हा त्याच्या गाठी होऊ नयेत म्हणून पहिल्यांदाच आपण याची पातळ स्लरी तयार करून घ्यायची. कारण जर बेसन पीठ डायरेक्ट गरम पाण्यामध्ये टाकलं तर काय होतं, त्याच्या गाठी होतात, म्हणून अशा पद्धतीने वेगळी आपण स्लरी करून घ्यायची. अशा पद्धतीने ही स्लरी इथं तयार आहे. थोड्या गाठी राहिली तरी चालतील, नंतर त्या फुटल्या जातात. आता काय करायचं, कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम तेल झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं पण टाकायचं आहे. जिरं पण छान असं भाजलं गेलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला हा कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट पण घालायची आहे, म्हणजे त्याचा मिरचीचा वास निघून जातो आणि ती छान अशी खमंग लागते तेलात परतल्यामुळे. मिरच्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट हवे असेल तर मिरच्या थोड्या जास्त घेऊ शकता तुम्ही. आता काय झा-, करायचं, हे पाच मिनटं परतवून झालं की काय करायचं, त्याच्यामध्ये दोन तीन ग्लास होईल इतकं पाणी घालायचं. अंदाजे तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी, अ, तीन ग्लास होईल इतकं पाणी घातलेलं आहे. त्याच्याचबरोबर आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जे बेसनची स्लरी बनवली होती ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित असं चमच्याने दोन तीन मिनटं हलवून घ्यायचं, म्हणजे गाठी अजिबात होत नाहीत. जर तुम्हाला कलर थोडासा आणखी पिवळा पाहिजे असेल तर तुम्ही या वेळी थोडीशी हळद याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, मस्त असं हे हलवत राहायचं, म्हणजे त्यात गाठी अजिबात होत नाहीत. हे बघा, कलर पण खूप छान आलेला आहे. आता काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण मेथी चिरून ठेवलेली होती ती घा-, घालून घ्यायची आहे आणि तीही व्यवस्थित अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मेथीबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीचा कलर अजिबात चेंज होत नाही, तुम्ही कितीही त्याला शिजवलं तरी. जर ह्या स्टेजला तुम्हाला हे जर बेसन घट्ट वाटत असेल तर गरम पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, पण जास्त पण घट्ट हे ब-, पिठलं बनवायचं नाही.
अशा पद्धतीने ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं, मिक्स करून झालं की झाकण लावून आपल्याला एक पाच मिनटं व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं, म्हणजे पिठाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. हे बघा मस्त अशी त्याला उकळी फुटलेली आहे आणि आपल्या इथे मेथीचं पिठलं तयार आहे. गरम गरम भाकरीबरोबर एक नंबर लागतं. हे बघा मेथीचा कलर पण अजिबात चेंज झालेला आहे, तसा त्याचा कलर हिरवागार राहिलेला आहे. तर इथं आपलं मेथीचं पिठलं तयार आहे. गरम गरम भाकरीबरोबर गरम गरम हे मेथीचं पिठलं एक नंबर लागतं, करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.